आपला या ठिकाणी सन्मान होतो. या ठिकाणी सन्मान होतो. आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा.
तुमच्या मागे जे गोविंदा पथक येते मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नावाजलेलं पहिलं सात थर ज्या गोविंदा पथकाने पहिल्यांदा सातारा जिल्ह्यामध्ये लावलं असं गोविंद पथक अंकुश बाबा कदमांसाठी दोनशे पन्नास किलोमीटर लांबून प्रवास करून आलेत. त्या सगळ्या भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडीचं आम्ही टाळ्यांच्या आवाजामध्ये स्वागत करतो. भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
सांभले सांभले.
वा बाबा, दोनशे पन्नास किलोमीटर, दोनशे पन्नास किलोमीटर प्रवास करून आलेलं बॅनर पहा आहे. जावलीचा वाघ, नवी मुंबईचा आवाज, नवी मुंबईचा अभिमान, लोकसेवेचे मानकरी म्हणजे आपले अंकुश बाबा कदम. हॅशटॅग जावलीकर. दुसरा आहे मुलींचा सन्मान, समाजाचा अभिमान. आता त्यांनी आणखीन एक बॅनर बनवलाय, उत्सव ही मोठा, अंकुश बाबांचं मनही मोठे, एकी आनंद परंपरेचा संगम. जावलीकरांच्या इतिहासातील पहिलं आपलं जवळवाडी पथक. उंच मनोरे उंच विचार, हाच आमचा अभिमान, हेच आमचं स्वाभिमान. हॅशटॅग जावलीकर. आणि आणखीन एक, जिजाऊंची लेखी आम्ही ठेवू आमचा अभिमान. स्वराज्याच्या छत्रपतींनी चौरंग करून उंचावली लेखी सुनांची मान. छत्रपती शिवाजी महाराज की. आणखीन एक जावलीकरांचा अभिमान, सातारा जिल्हा.